नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की लाडकी बहीण योजनेसाठी आता ई केवायसी करणं हे बंधनकारक आहे. तर गेल्या एक महिन्यापासून ई केवायसी ही चालू आहे. तर खूप साऱ्या लाभार्थ्यांनी याचा ई केवायसी केलेलीच आहे, परंतु काहींची अद्यापही ई केवायसी करणं हे राहिलेलं आहे. तर यापूर्वी ई केवायसी करताना काही अडथळे येत होते, परंतु आता ई केवायसी करताना कुठले अडथळे येत नाही, त्यामुळे तुमची ई केवायसी ही पटकन होते. तर आता या संदर्भातले एक नवीन अपडेट आहे. तर सरकारकडनं याची माहिती देण्यात आलेली आहे की आता ई केवायसी करण्यासाठी अंतिम तारीख जाहीर झालेली आहे. तर येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये ही ई केवायसी तुम्हाला करून घेणं हे गरजेचं आहे. तर नेमकी ई केवायसीसाठी काय अंतिम तारीख आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जा. तर आपल्या ज्या बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी याची माहिती दिलेली आहे. तर ते बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आत्तापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. म्हणजेच आता इथे सांगितल्याप्रमाणे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असणार आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी करून घेणं आता गरजेचं आहे. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा.